धरणग्रस्ताच्या नेमक्या काय वेदना आहे, त्यांच्या काय व्यथा आहे, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आज नांदेड जिल्हा मुख्यालयापासून तब्बल 175 किलोमीटर दूर पैनगंगा नदी किनारा खंबाळा या गावात पोहोचलो. आपण बघू शकता की जनतेच्या डोळ्यामध्ये सरकारबद्दल उद्रेक आहे, आक्रोश आहे. संपूर्ण गावातील जे पीडित लोक आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. यांचं म्हणणं असं आहे की हा जो धरण आहे या धरणाला त्यांचा विरोध नाही, पण धरणग्रस्ताच्या ज्या समस्या आहे त्या सरकारने तत्परतेने त्यांच्या समस्येचं निराकरण करावं आणि नंतरच धरण बांधावं अशी त्यांची एक प्रांजळ भूमिका आहे. पण सरकार कुणाला जुमानतच नाही. घटस्थापनेच्या दिवशी पोलीस बंदोबस्तामध्ये धरणाच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी आणि हा पीडित जो धरणग्रस्त आहे त्याला आता न्याय मिळेल की नाही ही एक मोठी समस्या आहे. एकीकडे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणतात की सगळ्यांचा साथ आणि सगळ्यांचा विकास करू, मग या धरणग्रस्ताचा दोष काय? नदी किनारे आपलं जीवन व्यतीत करावं, शेतीवर आपली उपजीविका भागवावी, हा त्यांचा दोष आहे का? पिढ्याने पिढ्या आपलं रक्त गाळून शेतीतून सोने फुलवणारा खंबाळा येथील शेतकरी आता व्यतीत झालेला आहे. सरकारने त्यांच्या मागण्या तात्काळ मंजूर करून घ्याव्या अशीच त्यांची भोळी बाबडी मागणी आहे. नसता शासनाच्या विरोधामध्ये मोठा उद्रेक होऊ शकतो. विलासाने, DT news Marathi, Nanded.